Bhandara जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडेगाव येथे स्नेहसंमेलन व बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. उद्घाटक रमेशभाऊ पारधी, सभापती, शिक्षण व आरोग्य जिल्हा परिषद भंडारा, अध्यक्ष कैलासभाऊ झंझाड, तर प्रमुख पाहुणे ईश्वरभाऊ माटे सरपंच, सतीशजी ठवकर सरपंच सालेबर्डी, दिगंबरजी सेलोकर सरपंच चिंचखेडा, सुधीरजी बांते सामाजिक कार्यकर्ते, तसेच ग्रामपंचायत उपसरपंच व सर्व सदस्यगण, शालेय व्यवस्थापक समिती अध्यक्ष किशोरजी सपाटे, मुख्याध्यापक Balwaik sir, Dhurve sir, Khandade madam उपस्थित होते. दिलीप रेहपाडे, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
या गीताला माझ्याकडून 151 रुपये.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.